नवनाट्य मंडळ आजरा आयोजित कैलासवासी टोपले स्मृती नाट्य महोत्सवात लोकरंगभूमी शांतिनिकेतन सांगली निर्मित सितारों से आगे या नाटकाला वैयक्तिक सहा बक्षिसांसह सांघिकमध्ये प्रथम क्रमांक मिळाला. महाराष्ट्रातील कैलासवासी टोपले स्मृती नाट्य महोत्सवाला अनेक वर्षांची परंपरा लाभली असून आजरा महाविद्यालय आजरा येथे या स्पर्धा आयोजित केल्या होत्या. लोकरंगभूमी शांतिनिकेतनच्या टीमने सलग तिसऱ्या वर्षी विजेतेपद मिळवण्याचा मान मिळवला. या स्पर्धेत महाराष्ट्र व गोवा राज्यातील प्राथमिक फेरीत सुमारे तीस संघ सहभागी होते. यातील सात संघांचा हा सात दिवसीय नाटक महोत्सव असतो. महाराष्ट्रातील अशी एकमेव स्पर्धा आहे. या स्पर्धेचा निकाल येथील प्रेक्षक ठरवतात. या स्पर्धेत वैयक्तिक बक्षिसं प्राप्त झाली असून दिग्दर्शन इरफान मुजावर प्रथम, नेपथ्य संजय सुतार प्रथम, प्रकाश योजना विक्रांत जावडेकर प्रथम, पार्श्वसंगीत मयुरेश पाटील द्वितीय, पुरुष अभिनय मयूर पाटील प्रथम, स्त्री अभिनय वैष्णवी शेटे प्रथम. त्याचबरोबर साई कलाम कोरबू, हर्षाली बेलवलकर, प्रेम खटावकर, अक्षय नांदणीकर, पूजा देशमुख, देवांतक पाटील, सुमेध पटाणे, शरयू कुलकर्णी, साक्षी गुगरी, अमर शिंदे या नाट्य कलावंतांनी सुंदर सादरीकरण करत आपली छाप पाडली. या नाट्य टीमला आजरा येथील संस्थेचे I K Patil, Mahadev sir, Charhati sir, Shrimati Anshumala Patil यांचं सहकार्य लाभलं. लोकरंगभूमी शांतिनिकेतनचे प्रमुख गौतम पाटील यांच्या पाठबळामुळे हे सर्व काही शक्य झालं. आजरावासियांनी आम्हाला भरभरून प्रेम दिलं. अत्यंत सुंदर नियोजन व प्रेक्षकांचा लोट प्रतिसाद यामुळे आम्हाला नवीन ऊर्जा मिळाली. नाट्यरसिकांची सेवा इथून पुढच्याही काळामध्ये आम्ही करत राहू. श्री इरफान मुजावर, दिग्दर्शक, सितारों से आगे. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.